नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षणाबाबत सरकारचा मोठा निर्णय, सातारा गॅजेटियर लवकरच लागू होणार. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती भाजपने 19 तर शिवसेना शिंदे गटाचे 2 उमेदवार बिनविरोध. मुंबई महापौर पदावरून सेना भाजप संघर्ष टोकाला, दुपारपर्यंत मुंबईत असलेले शिंदे नंतर साताऱ्याकडे रवाना. आणि अनावधानाने चूक तर अनावधानाने मंत्रिपदही काढून टाका, प्रकाश आंबेडकरांचा गिरीश महाजनांवर हल्लाबोल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषदेच्या विषय समित्यांचे सदस्य व सभापती पदांची निवडणूक आज पार पडली. सर्व समित्यांवर शिवशाहू फुले आंबेडकर मौलाना आझाद बीड शहर विकास आघाडीच्या नामनिर्देशित सदस्यांची सभापतीपदी बिनविरोध निवड झाली. यामध्ये उपाध्यक्ष श्री विनोद मुळूक यांची पाणी पुरवठा व जलनिस्सारण समितीच्या सभापतीपदी, स्थायी समितीचे सदस्य म्हणून श्री अमर नाईकवाडे, बांधकाम समितीचे सभापती श्री संजय उडान, स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्य समितीच्या सभापतीपदी श्री शेख निजाम, नियोजन व विकास समितीच्या सभापतीपदी श्री धर्मराज उर्फ बाळासाहेब गुंजाळ, महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी सौ आरती रणजित बनसोडे, उपसभापतीपदी श्रीमती शेख शबनम बिलाल, तर शिक्षण, विद्युत, क्रीडा व सांस्कृतिक कार्य समितीच्या सभापतीपदी श्रीमती मोमीन सीमा परवीन अब्दुल रशीद यांची निवड झाली आहे. बीड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय गुंदेकर यांना बीडच्या पंचायत समिती कार्यालयात बीड तालुक्यातील मौजचे सरपंच श्री डावकर यांनी मारहाण केल्याची घटना घडली. बीडच्या पंचायत समिती कार्यालयात अचानक घडलेल्या या मारहाणीच्या घटनेमुळे कार्यालयात एकच धांदल उडाली. सदर मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून या प्रकरणी संबंधित विरोधात तक्रार देण्यासाठी धनंजय गुंदेकर हे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेले होते. आज सकाळी धनंजय गुंदेकर हे बीड पंचायत समिती कार्यालयात कामानिमित्त आले असता त्या ठिकाणी असलेले मौजचे सरपंच संदीप डावकर आणि गुंदेकर यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. याच वादातून डावकर यांनी गुंदेकर यांना मारहाण केल्याचा आरोप गुंदेकर यांच्याकडून करण्यात आला आहे. तर आमच्या गावात येऊन लोकांच्या समस्या का सोडवितो असे म्हणत डावकर यांनी मारहाण केल्याचा आरोप गुंदेकर यांनी केला आहे. काल सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी 77व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त बीड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांना मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांनी आपल्या पदाचा पदभार घेतल्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचा कारभार चांगलाच सुधारला असून श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बीड LCB पथकाने अनेक गुन्ह्यांची उकल करत आरोपींना जेरबंद करण्याच्या धडाकेबाज कारवाया केल्या आहेत. पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत काल दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनी राज्याचे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, जिल्हा परिषदेचे CEO Jitin Rahman यांचीही उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक बंटेवाड यांच्या या सन्मानाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बीड शहरात सोनसाखळी चोरणाऱ्या टोळीचा पुन्हा एकदा धुमाकूळ पाहायला मिळत असून गीता पुरुषोत्तम भोसले वय 38 वर्षे राहणार शिवाजी धांडेनगर बीड या रविवारी दिनांक 25 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता त्यांचे पती व मुलांसह रिलायन्स स्मार्ट बाजारात किराणा सामान खरेदीसाठी गेल्या होत्या. त्या रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास खरेदी करून स्कूटीवरून मुलासह पती दुसऱ्या दुचाकीवरून घरी परत जात होत्या. त्या जालना रोडवरून बार्शी रोडकडे जात असताना द्वारकादास श्यामकुमार दुकानासमोर पाठीमागून एका मोटारसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात तरुणांनी गीता भोसले यांच्या गळ्यातील सुमारे 14 ग्रॅम वजनाचे अंदाजे 78,000 रुपये किमतीचे सोन्याचे मिनीगंठण जबरदस्तीने हिसकावून घेतले आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे नगर रोडच्या दिशेने पळ काढला. आरोपी अंधाराचा फायदा घेत पसार झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास PSI Shinde हे करत आहेत. बीड जिल्ह्यात दिवाळखोरीत निघालेल्या पतसंस्था आणि मल्टीस्टेटमधील ठेवी परत मिळाव्यात या प्रमुख मागण्यांसाठी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर ठेवीदारांचा भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती ठेवीदार संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य मुख्य प्रवर्तक प्राध्यापक सचिन उबाळे यांनी दिली आहे. ज्ञानराधा, साईराम, मासाहेब जिजाऊसह इतर मल्टीस्टेटच्या प्रकरणांमध्ये ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये अडकलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेची लिलावाची तारीख तात्काळ जाहीर करावी, फॉरेन्सिक ऑडिट तातडीने करावे, ईडीने जप्त केलेल्या मालमत्तेचा समावेश MPID कायद्यात करावा, तसेच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची ठेवीदारांचे वकील म्हणून शासनाने नियुक्ती करावी आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी मुंबईत भव्य मोर्चा काढण्याबाबतचे नियोजन करण्यासाठी प्राध्यापक उबाळे यांनी रविवारपासून शाखानिहाय ठेवीदारांच्या बैठका सुरू केल्या आहेत. शिरूर कासार येथे झालेल्या पहिल्या बैठकीत विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. तर यावेळी दिनांक 24 फेब्रुवारी 2026 रोजी मुंबईला जाण्याचा निर्णय झाला, अशी माहिती प्राध्यापक उबाळे यांनी दिली आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी ऊसतोडीला गेलेल्या एका कष्टकरी मजुरावर काळाने घाला घातला असून आष्टी तालुक्यातील आंबेवाडी येथील बाळासाहेब नवनाथ नरवडे वय 35 वर्षे यांचा सोलापूर जिल्ह्यातील करमाळा बायपासवर झालेल्या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला. बाळासाहेब नरवडे हे अहिल्यानगर येथील साखर कारखान्यावर ऊसतोड मजूर म्हणून काम करत होते. तर दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी काही कामानिमित्त ते आपल्या पाळीव कुत्र्यासह दुचाकीवरून आंबेवाडीकडे निघाले होते. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास करमाळा बायपासवरून जात असताना अचानक त्यांच्या दुचाकीचा तोल गेला आणि ते रस्त्यावरच कोसळले. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या एका भरधाव वाहनाने त्यांना चिरडले. या भीषण अपघातात बाळासाहेब आणि त्यांच्या पाळीव कुत्र्याचाही जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.
आज मंगळवार दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी बीड जिल्हा रुग्णालयातील शासकीय नर्सिंग महाविद्यालयात GNM आणि ANM प्रथम वर्षात नव्याने दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे welcome करण्यात आले. तर GNM तृतीय वर्षाच्या एका बॅचला निरोप समारंभाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी बीड जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक doctor Satishkumar Salunke, doctor Laxmikant Tandale, doctor Jayashree Bangar, Barkul madam, doctor Chaudhari, जिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन रमागिरी यांच्यासह कॉलेजच्या प्राचार्या सुवर्णा बेद्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा welcome आणि सेंड ऑफ सोहळा पार पडला. यावेळी शासकीय नर्सिंग महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व विद्यार्थी विद्यार्थिनी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. माजलगाव तहसील अंतर्गत पुरवठा विभागाचे निलंबित झालेले स्वस्त धान्य दुकानांची चौकशी करून सर्व गोरगरीब गरजू दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना स्वस्त धान्य कोठा उपलब्ध करावा, तसेच PHH मध्ये डाटा एंट्री करून 12 अंकी RC number E print उपलब्ध करून द्यावा या मागणीकरिता, तसेच माजलगाव नगर परिषद नामांतरण गुंटेवारी विभागात अंतर्गत झालेल्या अनेक प्रकारच्या भ्रष्टाचार प्रकरणी चौकशीच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सेना संघटनेचे माजलगाव तालुका अध्यक्ष नवीदुद्दीन मुस्ताक सिद्दीकी व त्यांच्या शिष्टमंडळ यांनी बीड जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 25 व 26 जानेवारी असे 2 दिवस अत्यंत शांततापूर्वक उपोषण केले. तर जिल्हा प्रशासनाकडून त्यांची समस्या सोडवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.